संत ज्ञानेश्वर माऊलींचा भव्य दिव्य जन्मोत्सव सोहळा देवाच्या आळंदी येथे पार पडणार आहे. हा सोहळा पाहायला खरोखर नशीबच लागतं, कारण माऊलींची आळंदी नगरी आणि इंद्रायणी माई या स्वर्ग सोहळ्याने अगदी दुमदुमून जाणार आहे. तर हा सोहळा नेमकं कसा असणार आहे, त्यानिमित्ताने कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत हे आपण पुढे पाहणारच आहोत. तर पुढे जाण्याआधी mauli या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये लिहा जय हरी mauli. सर्वप्रथम या सोहळ्याची सुरुवात होते माऊलींच्या दर्शनाने. माऊलींच्या संजीवन समाधीचं दर्शन घेऊन आपण मंदिराबाहेर पडतो. या सोहळ्याची तयारी कित्येक आठवड्यापासून सुरू होती. त्यासाठी इंद्रायणी माईचा परिसर स्वच्छ केला जात होता. आज इंद्रायणी माई खळखळून वाहत होती. या सोहळ्यासाठी आणीबाणी व फायर ब्रिगेडचं पथक हे इंद्रायणी घाटावर तैनात होतं. शिवाय नदीपात्रावर आकर्षक विद्युत रोषणाई करायची म्हणून लाईट सिस्टीमची तयारी सुरू होती.
माऊलींच्या आळंदीमध्ये वातावरण नेहमी चैतन्यानं भरलेलं असतं आणि आजचं कारण काही विशेष आहे, कारण आज आहे माऊलींचा साडेसातशेवा जन्मोत्सव. या जन्मोत्सवानिमित्ताने आळंदीमध्ये आज कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत, इंद्रायणी माईच्या पवित्र तीरावर नेमकं कोणकोणते सोहळे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, या सर्वांचा लेखाजोखा सांगणारा आजचा हा व्हिडिओ. न भूतो न भविष्यती अशा होणाऱ्या या सोहळ्याचे आज आपण साक्षीदार होणार आहोत. तर चला, हा सोहळा नेमकं कसा आहे हे आपण आपल्या डोळ्याने बघूया. mauli पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आज माऊलींच्या जन्मसोहळ्यानिमित्त रथाची नगर प्रदक्षिणा होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक भक्त रथाची वाट पाहत असतात आणि थोड्याच वेळात माऊलींच्या रथाचं आगमन होतं. माऊलींच्या रथाला पाहून सर्वच जण भारावून गेलेले दिसत आहे, कारण माऊलींचा हा रथ आकाराने विशाल आहे आणि तेवढाच भव्यदिव्य आहे. या रथाला आकर्षक फुलांनी आणि रंगबिरंगी पुष्पमाळांनी सजवलेला आहे. स्थानापन्न झालेल्या माऊलींचा हा रथ आज मार्गस्थ होणार आहे. शिवाय या रथासोबतच मागे माऊलींच्या जीवनावर आधारित देखावा सुद्धा आहे. या देखाव्यामध्ये mauli आपल्या भावंडासहित भिंतीवर बसून योगी चांगदेवाला भेटायला जात आहे असं दिसतंय. मोठ्या उत्साहाने टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये आणि भक्तिमय वातावरणात ही नगर प्रदक्षिणा सुरू होते. या नगर प्रदक्षिणेसाठी पंचक्रोशीतील हजारोच्या संख्येने आलेल्या ग्रामस्थांची उपस्थिती आहे.
ज्या ज्या ठिकाणी माऊलींचा पालखी रथ थांबेल तिथे कधीतरी मध्येच माऊलीच्या रथाच्या शिखरावरून विद्युत रोषणाईने सर्वांचं लक्ष वेधलं जातं. ज्ञानोबा माऊली असा जयघोष करणाऱ्या वारकऱ्यांमध्ये उत्साह अधिकच वाढतो. माऊलींचा पालखी रथ नगर प्रदक्षिणा करत ग्रामदैवत असलेल्या हजेरी मारुती मंदिर आणि काळ भैरवनाथ मंदिराजवळ येतो. इथे भाविक भक्तांमध्ये अधिकच स्फुरण चढतं. हा पालखी सोहळा निर्विघ्न पार पाडावा यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात असतो. आपत्कालीन आरोग्य सेवेसाठी माऊलींच्या पालखीमध्ये एक अँब्युलन्स सदैव तयार असते. माऊलींचा पालखी रथ जिथे कुठे मार्गात थांबतो तिथे तिथे दर्शनासाठी भाविक रथाजवळ येण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. माऊलींचं डोळाभर दर्शन घ्यावं व साजरं रूप डोळ्यात साठवावं यासाठी हा अट्टहास असतो. मोठ्या उत्साहाने आणि भक्तिमय वातावरणात माऊलींचा हा पालखी रथ मंदिराच्या जवळ येऊन पोहोचतो. माऊलींच्या देववाड्यात आणि समाधी मंदिराजवळून हा रथ स्थिरावतो. इथे माऊलींचा रथोत्सव सुरू असतो तर तिकडे इंद्रायणी माईचा घाट भाविकांनी गजबजून जातो. या अद्भुत सोहळ्यासाठी इंद्रायणी नदी परिसर वेगवेगळ्या रंगाच्या आणि आकर्षक दिसणाऱ्या विद्युत रोषणाईने सजवलेला आहे. नदीघाट परिसर अगदी डोळे दिपून जातील एवढा सुंदर दिसायला लागतो. आता अनेक कार्यक्रमांची जणू मालिकाच इंद्रायणी घाटावर सुरू होते. या अनेक कार्यक्रमामध्येच उपमुख्यमंत्री साहेब व इतर महत्त्वाचे मंत्री यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे. अलंकापुरीमध्ये वाहणाऱ्या या पवित्र इंद्रायणी माईची आरती करण्यात येत आहे. माऊलींच्या या आरतीमध्ये सर्वांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
भारताच्या राष्ट्रध्वजावर म्हणजे तिरंग्यावर आधारित केलेली विद्युत रोषणाई, इंद्रायणी माईचं खळखळ वाहणारं पाणी, मंत्रोच्चार, हरिनाम आणि भक्तिरसाने इंद्रायणी घाट न्हावून निघत आहे.
यानंतर हजारोच्या संख्येने महिलांनी इंद्रायणी माईच्या जलामध्ये दिवे अर्पण केले. नदीपात्रात असंख्य ज्योती निर्माण व्हाव्या असे हे सर्व दिवे दिसत होते. आणि यानंतर सर्वांचं लक्ष वेधून घेतलं म्हणजे मोठमोठ्या आवाजांनी. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या साडेसातशेव्या जन्मोत्सवानिमित्त फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येत आहे. फटाक्यांच्या आकर्षक रोषणाईमध्ये आज अलंकापुरीचं संपूर्ण आभाळ नितळून निघतंय. सर्व पंचमहाभूत आज जणू दिव्यांनी उजळून संपूर्ण वातावरणामध्ये माऊलींचं चैतन्य स्पष्टपणे जाणवत आहे. कधीही न पाहिलेला, कधीही न अनुभवलेला आणि कधीही घडणार नाही असा हा संपूर्ण सोहळा होता. माऊलीच्या जन्मोत्सवाची सांगता एका विशेष कार्यक्रमाने होणार आहे
व्यंकटी तांडो तया संत वाढो, भूता परस्परे पडो, मैत्री दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतेचे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदी पुरखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष ये लोकीये, द्रष्टा द्रष्ट विजय हुवावेजी, एत म्हणे श्री विश्वेश्वराओ, आ होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञान देऊ सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देऊ सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देऊ सुखिया झाला.
आणि तो कार्यक्रम म्हणजे हबप पुरुषोत्तम दादा पाटील महाराज यांच्या सुमुखाने होणाऱ्या पसायदानाने.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
न भूतो न भविष्यती असा कुणी कधीही न पाहिलेला आणि अनुभवलेला हा सोहळा होता.
या संपूर्ण सोहळ्याचं स्वरूप हे प्रचंड व्यापक आणि चैतन्यमय होतं. हा अद्भुत आणि भव्य दिव्य सोहळा पाहणं आणि अनुभवणं म्हणजे खरोखर नशीबच आहे. घरी बसून हा सोहळा प्रत्येकाला अनुभवता यावा यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.